महायुतीला अपेक्षित असं यश मिळालं नाही आणि या घटनेनंतर, या निकालानंतर आता दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत. कुणाचे आमदार कुणाच्या संपर्कात आहेत असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. राष्ट्रवादी आणि राशपाच्या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादी म्हणते की राशपाचे आमदार आमच्या संपर्कात आणि याच्या अगदी उलट राशपा म्हणताय की राष्ट्रवादीचे आमदार आमच्या संपर्कात, तर असे दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत निकालानंतर.
ही आता फक्त ही चर्चा नाही राहिली, पुढच्या काही दिवसामध्ये काही गोष्टी होताना आपल्या सगळ्यांना दिसायला बघायला मिळेल. आणि काही आमदार खरंच चांगले आहेत, परत ते येतील तर त्यांना स्वागतच आपण केलं पाहिजे. पण काही आमदार तिथं काही आपण नवीन उमेदवार आता तयार करत आहोत, त्याच्यात त्या बाबतीत काय होईल हे बघावं लागेल. आणि तिथं असणाऱ्या आमदारांनी अजून जर उशीर केला आणि तिथे जर आपण नवीन काही चेहरे पुढे आणले तर मग त्या येणाऱ्या आमदारांना आपला न्याय देता येणार नाही. म्हणून पंधरा दिवसामध्ये जे काय होईल ते होणार आहे. आणि पंधरा दिवसाचं पुढे गेलं तर कदाचित आम्हाला घेताच येणार नाही असं मला तरी वाटतं, कारण तिथं नवीन चेहरे हे दिले जातात.
लोकसभेच्या निकालानंतर हवेत गोळीबार करण्याचा सातत्यानं प्रकार तुतारी गटाकडून होतोय. कालपर्यंत जी लोक म्हणत होती की अजितदादांचे अनेक आमदार त्यांच्या संपर्कात आहेत, मात्र त्यांच्या या बाष्कळ बोलण्याला काही अर्थ नाही. मी कालची महत्त्वपूर्ण बैठक जी ट्रायडंट हॉटेलला पार पडली त्याचा साक्षीदार आहे. मात्र लवकरच आमचे आम-, आमदार त्यांच्या संपर्कात आहेत की त्यांचे तीन आमच्याकडे येत आहेत हे तुम्हाला अधिवेशन होईपर्यंत दिसेल.